मी गहुंजे गावचा सरपंच कुलदीप बोडके आज विद्यमान आमदार सुनिल शेळके यांची मी तक्रार दाखल करण्यासाठी परंदवडी पोलीससाठी तक्रार देण्यासाठी आलेलो आहे. या तालुक्याचे विद्यमान आमदार सुनिल अण्णा शेळके यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी आलेलो आहे. काल त्यांचा मला फोन आला दुपारी 12:30 वाजता की तुला उपसरपंचाचं इलेक्शन लावायचं आहे का नाही. मी म्हटलं अण्णा, ही उपसरपंचाचे इलेक्शन लावायचं होतं, पण आपल्या सदस्यांनी, एका सदस्यांनी आणि एका ग्रामस्थांनी कलेक्टर ऑफिसला तक्रार दाखल केलेली आहे की 22 जुलै रोजी झालेली उपसरपंच निवड ही बेकायदेशीर आहे. तर मी त्यांना ते सांगत होतो, तर त्यांनी माझं काय ऐकून घेतलेलं नाही. त्यांनी मला दमदाटी केली की तुला इलेक्शन लावायचं नाही, तुला खूप वेळा मी पाठी घातलाय. म्हणलं मी काय केले पाठी घालायला मला, एवढं बोलून त्यांनी माझा फोन कट केला.
तर आज काय तक्रार दिलेली आहे?
त्यांच्याविरोधात माझ्या जीवाला धोका आहे त्यांच्यापासून. आज ते मला दमदाटी करतात, ते उद्या त्यांचे कार्यकर्ते मला दमदाटी करतील. काही स्टेटस टाकते ते गावात, आज काही लोकांना सांगते ते, खोट्या माहिती सांगते ते की सरपंच तुमची कामं करत नाही. मी तर 4 वर्ष विकास कामच केलेली आहे, तुम्हीच विकास कामं अडवली. एक वर्ष आलं आमदारकीचे इलेक्शन झाले, त्यापासून विकास कामं सगळी बंद आहे गावातली.
मावळ तालुक्याचे स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणून घेणारे जे काही तथाकथित आणि बालिश आमदार आहेत, या आमदारांनी तालुक्यातील विरोधी पक्षाच्या सरपंच असतील, कार्यकर्ते असतील, यांना फोनवरतून धमकी देण्याचा, दमदाटी करण्याचा एक सपाटा लावलेला आहे. मी या घटनेचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. अशा पद्धतीने तुम्ही जर विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांची गळचेपी करणार असाल, तुम्हाला जे इप्सित साध्य करायचे ते जर असं फोनद्वारे दमदाटी करून करणार असाल, तर या अशा गोष्टीचा आम्ही सातत्याने विरोध करत राहणार. तुमच्या या गोष्टीचा जाहीर निषेध. आणि तुम्ही जे काय हे करताय तर हे काम तुम्ही लोकशाही मार्गाने करू शकता, तुम्ही तुमच्याकडे काय असतील ज्या गोष्टी त्या वापरू शकता, पण अशा पद्धतीने जर तुम्ही करणार असाल तर आम्ही याचा निषेधच करू आणि तुमच्या या गिदड धमक्याला कुणी घाबरणार नाही. आज असे अनेक कार्यकर्ते तुम्ही धमक्या दिलेले उभे राहतील हे लक्षात ठेवा.
प्रथमतः मावळ तालुक्यात या पुढच्या काळात दडपशाही, जुलूमशाही सहन केली जाणार नाही. भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी सरपंच कुलदीप बोडके यांना काल फोन करून दबाव टाकून त्या ठिकाणी ज्या पद्धतीची भाषा वापरली, आज त्या संदर्भातली परंदवडी पोलीस स्टेशनला या विभागाचे पोलीस सहाय्यक आयुक्त बाळासाहेबजी कोपनर साहेब, पोलीस निरीक्षक विशालजी पाटील यांना सरपंच कुलदीप बोडके यांनी तक्रार देऊन या संदर्भातली कारवाई करावी अशा स्वरूपाचं तक्रारी अर्ज आज या ठिकाणी पोलीस स्टेशनला देण्यात आलेला आहे. आणि आपल्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी मावळ तालुका सामान्य नागरिक असू अन्यथा आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असू, कुठल्याही कार्यकर्त्याला जर अशा पद्धतीची भाषा आणि जर त्या ठिकाणी दडपशाही करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.